पोहरगाव येथील स्वप्नाली गायकवाड यांनी आपल्या गौराईच्या आहारात मराठा आंदोलनाची केली सजावट. गणेशोत्सवानिमित्त सर्वत्र गौरी गणपतीचं आकर्षक व सामाजिक सांस्कृतिक परंपरेचं दर्शन, ग्रामीण जीवनशैलीचा संदेश देणाऱ्या सजावटी सर्वत्र पाहायला मिळतात. सध्या गौरी गणपतीचा सण उत्सव सुरू असतानाच मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुद्धा सुरू आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजातील वयोवृद्धांपासून महिला, मुली व तरुण यात सहभागी झालेत. प्रत्येकजण आपापल्या परीनं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावलाय. यातच पंढरपूर तालुक्यातील पोहरागाव येथील स्वप्नाली उमेश गायकवाड, रेखा गायकवाड, शोभा गायकवाड, विमल गायकवाड, साक्षी गायकवाड, शुभांगी गायकवाड या एकाच कुटुंबातील महिलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी गौराईसमोर आरास करून एक वेगळाच आदर्श समाजाला दाखवून दिलाय. ही गौराई पाहण्यासाठी तालुक्यातील व परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली आहे. ही आरास पाहून प्रत्येक महिलांमध्ये ऊर दाटून येतोय. ते आपल्या भावना व्यक्त करतायत की गौरी माते, आमच्या समाजासाठी आरक्षण मनोभावाने मिळावं अशी प्रार्थनाही केली जाते.